बेडकावरचे दगड बघ.
बेडकावरची दगड तर पाण्यात बघूया तर ठेवूया काहीतरी. तिकीट दाखव रे.
चार्जिंग.
अरे काय बोललास?
मधल्या दांड्यावरती बघ.
तिकीट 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 एक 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 तिकीट घे, तिकीट.
मग तिकीट दाखव.
हा एकटा वेगळा आलाय, तो एकटा वेगळा आलाय.
हे बघा, ही एक तिकीट आहे, ही एक तिकीट आहे.
हे ऑनलाईन काढलेले आहे.
आता तिकीट काढलं, जाऊया आतमध्ये. चला. हा बघ गरीब बघ,
इथून काढ, इथून काढ. तुझ्या आईला ते दोघे जण बसले.
तू
तुटला पाहिजे माहिती, तुटला पाहिजे.
म्हणून त्याला घरात ना कुठे वाटत नाही.
आम्ही भाई आधीचा ब्लॉग कधी चालू केला माहितीये का? याच टायमिंगला गेला, इथेच केलेला आहे.
हा पहिला ब्लॉग इकडचा गेला पण तो अपलोड नाही केलेला, कारण त्यात लय शिव्या होत्या ना.
कारण फर्स्ट टाइम ब्लॉग केलं होतं.
मग आता हवा करतोय की नाही करत. ए चल ए.
एक दोन, तो तिकडे एक आणि हा एक गरीब.
ए दिप्या, सेकंड टाइम घेतोय काय?
चला जाऊया आता पुढे जाऊन बघूया. पाणी बघा किती आहे.
ज्या टायमाला आपण आलो होतो होतो पुढे.
हा लास्ट टाइम तर पाणी होतं. हे तिघ. आता बघूया पुढे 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 काय काय फिरायला.
इथे नको बघू, पुढे बघ. पुढे तुझ्या आईला इथे काय बघ,
कोण आहे
तू यायला का इथं बघ.
बेडकावरचे दगड बघ.
बेडकावरची दगड?
दगडावर.
भाई तू का झाला असं? खायचे काम करतो आम्ही इकडे येऊन. हम्म चोर बघा.
हो, तुझ्या आईला पुढे पकडतील ना निघायच्या वेळेला.
कशाला ये तुमची सायकल.
अशा लोकांना अशा लोकांना घेऊन आला भेंडी. हा एक बेड दाखवतो, एक सायकल चोरायचा इथं हे करतोय.
ए आयफोन पाण्यात नाही बघितला कधी, टाक ना.
दगड बघ,
ए हा, आपण वॉटर टेस्टिंग करूया.
ए वॉटर, अरे खरं बोलतो ते खाल्ले.
चल चल चल
चल चल चल.
तुझा चेहरा बघ आयफोन वाला. टाका भेंडी. आता क्रॉस करूया. आणि हे
चल, जा
जा ना आता.
बाबा लावड्या माझा ब्लॉगला टक्कर देतोय भाई.
जा लवकर.
कॅमेरा चालू केलाय. जाऊया आपण. तुझ्यावर प्लॅन करतायत भाई रोहन. बघ फोटोग्राफर.
अरे चल ना ए.
हा चल भाई येतोच आहे. अबे
काय मस्त आहे.
माझा गॉगल पडला बघ. आरामात पकड. शेवट्या दोघांनी पण हात लावताय. मी लाफा ना दाखव काय आला. मी लाफा ना गॉगल काय झालं पण. तू मर, मला काय करायचं आहे. चले रोहन भाई, रोहन
एवढंच पाणी आहे.
काय बाबू कुठे आहे? बघा चावेल पाहायला. बाबूला फीस दिसते. तो वेडा आहे.
अरे पण तिकडं खोल आहे ना. अरे मग कपडे भिजतील वेड्या. अडाणी. नाही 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 जाणार आता वेड्या. दोन जा पूर्ण क्रॉस कर आणि माझी चप्पल घे. नको नको भाई, गद्दारी नाही कर तुमच्यावर का मी जाणार एवढ्या. अबे इकडे दगडी दिसत नाही कुठे आहेत.
चलो यार, कुछ खा के तो आते, भूख लगी है.
नहीं, फिर से जाके फिर से कैसे आएंगे?
यहीं पर बैठ के खाते हैं.
स्पॉट चलो हम लोग का प्राइम स्पॉट मिला. देखो, चिप्स खाना है.
हाँ, लेके आओ. Thank you.
काय दिवस आलेत, एका चॅलेंजसाठी दग पाण्यात जायला लागते अशी. हे गरीब काय करतोय? आता पूर्ण पॅन्ट तर भिजलेच आहे, जाऊयात आता. काय बोलायचं. रोहनच्या नादात पटेली केली आणि आलो. त्याच्या नादात आलो पाण्यात नाही ते उगाच चांगले सरळ गेले असते. पॅन्ट भिजली पूर्ण. जास्त पडली पण करायची ना, महागात पडते मग. हे बघा आणि ते दलिद्री बघा, हा कुठे गेला? हा बघा, एक पाहतो. पाणी बघा किती चांगलं आहे.
क्लिअर झाला.
तिकडे पाणीच नाही. वा, पॅन्ट किती चांगली भिजली.
धुवायची गरज नाही पडणार.
ते बघा अजून तिकडेच मारतायत. आम्ही इकडे पोहोचलो पण पोहोचलो भेंडीकडे, पण पॅन्ट एवढी बेकार भिजली ना. चल वरती चढूया आता, चला फटाफट पंचर करत जाऊया वरती आता. मीच पडलो असतो भेंडी. ट्रेकर बघा ट्रेकर. ह्या दगडी चढून वरती जायचं. काही दिवस आले चांगले हे सोडून. बाई पडणार नाही तुझ्यासारखा नाही. बरं बरं रवी गुप्ता कठीण मार्ग चॉईस करायचे. चला
बघा चाललाय चाललाय.
ए, समोर बघ, समोर बघ. ए ए तुझ्या आईला, समोर बघ.
भाई, हा बघ भाई, ब्लॉगर ब्लॉगर हा भाई टक्कर देणार मला
जा जा जा.
शी, आता पट्टाची व्हिडिओ झाली.
म्हणून म्हणलं व्हिडिओ चालू ठेवा तुम्ही.
आयुष्यात नाही. इथे तर वरती जाता आला.
चल चल रोहन. ए दाड मोठा कर, दांडा मोठा कर.
काय बोलतोय दांडा उठा कर.
झेंडा झेंडा दाखव, झेंडा आपला.
अरे लावड्या माझं हे नव्हतं होत. माझी स्पार्क आहे हे रे, फ्लिपफ्लॉप सर्कल लगेच.
या, आई गं.
लावड्या नको दगड बिगड लागायचे.
भाऊ गेला. शिवी नको देऊ.
शिवी नको देऊस. चला आले वरती.
बाबा.
हेल.
लागेल दिप्या लागेल.
वजन आली आहे.
काय लावड्या पन्नास किलो बसून काय फायदा आहे?
जाऊन दे, जाऊ दे. कॅप्टन अमेरिका पहिला चौथा होतो हलवतो नंतर उचल.
आता रोल रोल
थांब थांब, शिवाय नको देऊ भाई. दोन हात लावलास तरी चालेल, असं काय नाही.
सांगितलं नाही अगोदर. एवढ्या पाठी वेळ बघ तुझ्या पुढच्या भाऊ तुझा तुझा भाऊ
शाळू शिवाय नको देऊ, ब्लॉग चालू आहे.
घंटा मी जातो.
पाठी वेट आहे रे. आता तू जा, वेट आहे.
अरे शिवाय नको देऊ ना चुत्या.
हा कशा देतो.
जा चला जा. कमान कमान ब्रो.
चल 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 ए.
असं असं चल तू जा.
हल्लार.
पाठी
पाठी मोठं येते.
ओ
चल चल ए. चल.
भाऊ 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 दिप्या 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 ट्राय कर, दिप्या ट्राय कर, दिप्या ट्राय कर,
मी नाही. काय आलं? तेवढंच हलणार आहे. नाही नाही नाही. आई सर तेवढंच हलवणार आहे.
दिप्या लवकर ट्राय कर.
नाही हा उचलल्यापेक्षा
हा भाई आ आ नाही जात.
व्हिडिओ चालू आहे काय? तेवढाच रे. अरे हलतोय.
आई तेवढाच जाणार रे, त्याच्यावरती नाही जाणार. हे ह्याच्या खाली नाही जात आहे.
हे बघ नाही
चला
हे अरे ह्याच्या खाली नाही जात.
जात. काय बिंदर भाई बेंच प्रेस मारतोय पन्नास केजी.
हे रे तुझं सामान. हे तुझ्या पागल आहे का दिप्या? दिप्या बंद लागलं असतं एखादा.
गेला
ये चला या लवकर खाली. चला आता आम्ही आलो पूर्ण खाली. हे बघा
दोन मिनिटासाठी घाम फुटला गचकन असा.
कसला रोहन आलाय मस्त वाला खाली. याच्या पाण्यात हे काहीतरी काहीतरी आता पाण्यात बघूया तर ठेवूया काहीतरी, फोन कुठेतरी माउंट करूया आणि मग पाण्यात जाऊया. ए ये गरीब
आणि संधी लावडा फोनवर मारतो तुझी गाण
शिवाय नको देऊस, शिवाय नका देऊ कुणी आता, एडिट नको करायला जास्त. चला हे बघा गरीब माणसं बघा. जा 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 रोहन जा. रोहन एका बापात असेल जाशील.
माझ्याकडे फोन नाही आहे.
कुठे सगळीकडे चुकतोय. हे बघा काय भेटलं इथं. नीट दाखव, कॅमेरा खाली कर थोडंसं अजून. भाई असं कर, कॅमेरा इथं असतो. हा मस्त.
चालू आहे व्हिडिओ. मी पिशवी भरतोय.
हा हा चल झालं, बस झालं.
चांगलं रे सर्व एकदम जम.
नका लावडे भिजायचा सगळ्या भिजेल, अर्धवट नाही भिजायचा.
कसला मुतायला ना
दे मला पण एक देऊन द्यायची झाडच बरं मुतायला गेलं तर.
भर ते बघ,
आई सावड सगळ्या भरून ठेवतो पाणी.
ती बघ एकटा पाण्यात तरंगते माझी.
अरे बा जवल्या त्या पिशव्या.
मला नका
हे लावडा फोन काढलेस काय?
ही फोन.
तो काय तिथे चालू कर लावूया.
हा
चालूच आहे.
अरे गेला घेऊन.
हो असंच काहीतरी बघ तिकडे.
अरे ते पाणी काय खोल आहे चांगलं, जेवढं पाहिजे तेवढं आहे.
एवढा पिशवी कुठे गेली ती?
आधी पोहून दाखव. या.
एक दोन तीन. हो हो दगडा आई सॉरी पेवता येत आहे त्याला.
नेमकं रे रे लवडे दगड बिगडला आपटशील. चल
गाडी तरी आहे ना.
अरे कसा येतोय, उडी मार.
ए,
हे बरोबर झालं, परत जाऊ नका नका आली बरोबर.
सगळे एकसाथ जाऊया.
परत सगळे एकत्र येऊया.
त्याच्यावरनं उडी मारून या बापू, इथे दगड आहे.
आम- आम्ही येतो बरोबर.
येतात. पुढे पुढे ठेवूया रे, पुढे ठेव.
परत माती आली. लवडे पाठी तरी आहे, दगडाच्या पाठी आहे.
रेस लागली आता, बघूया या तिघांमध्ये लागली. हा भाव्या, आधी दिप्या, रोहन तिथं उभा आहे.
त्याला पोहता येतं ना. दिप्या बाय आगे आ गया दिप्या.
आई जाऊन लाजूच मारून
आई जवाडा
हे लावडा लाजूच मारता.
हा लात मारला असेल लवडा मी खालून आलो पहिलाच घंटा.
लाव लावडाला पकडली, आयला मार पकडली.
कायमचा वर असा होता बा.
नाही बोललो काय ते करायचंच आहे ना, मग तुझ्या आईला मेलेला सारखा राहतो फोटो काढ.
ए उठे उलटा पोहत येतोय मी, उठे आधी.
काय कॅमेरा लेवल
हो हो
सरळ झाला. काय पण वरती आलं तर
त्याला तर डोक्यावरती आलं तिच्या पाण्याच्या.
बघा
लांब लांब राहायचं,
हा डोकं वाटायला समजणार नाही म्हणून.
लांब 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 लांब.
भाई मी कशाला बाहेर उभा आहे, मी कशाला बाहेर उभा आहे
नाही एवढं बस झालं.
व्हिडिओ मध्ये येला जो इथे हे
भावानू? आता चा- आता चॅलेंज लावलाय की कोण जास्त राहत आहे.
इकडे कर.
जो जिंकणार आधी त्याला पाच हजार देणार.
मला फायनल चपडा मी नाही पकडलेला पण
आधी ब्लॉग, आधी ब्लॉग पाच हजार देतोय ना, किती देतोय?
ते व्हिडिओ काढ ना, कॅमेरामॅन बक्षी करतोय. चल ते लांब लांब राहा दीपेश, लांब लांब जा.
पाण्यावर टाकी ना.
बस झाला.
अरे बरोबर आहे रे लावड्या.
हा चल, काय करणार, जिंकणार त्याला काय भेटणार?
त्याला एवढं पोहत पोहत जाणारच मध्ये
चला काय ना काय नाही.
तू देणार.
काय नाही, थंड थंड थंड.
चिटिंग नाही करायची.
स्टार्ट.
रोहन लेट गेलाय.
आधी आला वर भोसडीच्या.
रोहन आला पहिला. दिप्या कुठे? दिप्या आला दुसरा.
आधी पहिला झाला, आधी अर्धा वर आलेलाच आहे पहिला.
टाटा लावड्या त्यात काय खरं.
यायचं नव्हतं जरा पण वर यायचं नव्हतं.
डोकं पण नाही वर आलं पाहिजे.
कोण जिंकला? मी जिंकलो ना.
अरे पण समजलाच
मी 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 जिंकलोय.
चल तुझ्या आईला
नाही.
डोकं पण नाही आलं पाहिजे.
हट लावडे.
वरती आला.
मी जिंकलोय.
डोकं पण नाही आलं पाहिजे. दोघांचं पण डोकं वर आलेलं.
अरे पण समजला नाही डोकं वरती तर काय तर.
हा, मग समजतं मला, बरोबर समजलं मी का
भाई सगळे मरणार वाटतं लवकरच.
काय थोडा मला बसायलाच भेटलं ना, खाली पकडायलाच भेटलं ना काय.
रोहन आउट. दिप्या कुठे आहे?
आधी आलंच वरती यावर. ए, तू पण आलास भाव्या, अर्धा डोकं बाहेर काढलं.
आधी गेला. दिप्या दिप्या विनर आहे भाई, दिप्या विनर.
ये चल वरती ये.
त्या रस्ता थोड्यात या पाण्याखाली राहिला.
तिकडनं आत्ता आलोय, आता घरी चाललोय. व्हिडिओ आवडली तर सबस्क्राईब करा आणि शेअर करा सगळ्यांसोबत. चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.